घ्यायची सूर्यप्रकाशाच्या दिशेनं बरोबर त्या लाईनवर डोळा आला का थोडीशी माती टाकायची, पायानं दाबून घ्यायचं परत चांगलं, पायानं दाबा दाबा, हां बघा
अगोदर पाणी देणं गरजेचं आहे.
दाबा पायानं, हां एवढी ओल पाहिजे, हां बस आता
पाहिजेच पाहिजे.
ते डोळा बरोबर पिवळ्या चिकटपट्टीला आलं पाहिजे. इथे कांड्या पुढं कोण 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 करून बघा.
इकडं ना एक मिनटं, हो बघा, ही ज्या वेळेला कांडी दाबताय त्या वेळेलाच कांडीवर असा पाय द्यायचा पहिला, पहिली गोष्ट.
हे उलट.
दुसरी गोष्ट परत माती टाकायची, अशी माती टाकली, माती टाकून परत पाय द्यायचा, विषय संपला. कळलं? करा ह्या पद्धतीने.